छत्रपती संभाजीनगर शहरातल्या कालभैरव प्रतिष्ठाननं कणाकणात आणि मनामनात देव ही संकल्पना समोर ठेवत यावर्षी जगातली सर्वात लहान गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली आहे. या मूर्तीची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली असून जगातील सर्वात लहान गणेश मूर्तीचा बहुमान मिळाला आहे. विशेष म्हणजे आठ मिलीमीटर तांदळाच्या दाण्यावर सहा मिलीमीटर जाड आणि दीड मिलीमीटर रुंद असलेली ही मूर्ती कलाकार गजेंद्र वाढोणकर यांनी साकारली आहे. मंडळानं गजेंद्र यांना संकल्पना सांगितल्यानंतर त्यांनी अष्टविनायक गणपतीमधील ओझरचा विघ्नेश्वर तांदळाच्या दाण्यावरती कोरला. भक्त या मूर्तीचं दर्शन दुर्बिणीच्या साहाय्यानं घेत आहे. गजेंद्र यांनी आतापर्यंत तांदूळ, ज्वारी, तीळ यासारख्या लहान धान्यांच्या दाण्यावर वेगवेगळी चित्र रेखाटली असून वेगवेगळ्या पद्धतीचे दहा विक्रम त्यांनी आपल्या नावावर केले आहेत. जगातील सर्वात लहान गणेश मूर्ती साकारण्याचा मान मिळाल्यानं आनंद होत असल्याची भावना गजेंद्र वाढोणकर यांनी व्यक्त केली आहे.